अरे पोरांना खरंच नालायक आहेत एक नंबरची. काय व्हिडिओ?
होळी आहे. तर आता आपण आलो दत्त साईच्या होळीला आणि खूपच छान सजवली. बोलली ना तुम्हाला, इकडे वेगवेगळ्या प्रकारे होळी सजवली जाते. बघा मी कुणाकडे दिलाय.
नको लावतो कलर, माझ्याकडे दुसरं आहे.
नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं ग्रीडी फूडी चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज होळी आहे, तर सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे होलिका दहन, आता आपण जाणार आहे तिथेच. तर मी ताट रेडी केलं आहे आणि अनु पण रेडी होते. अनुश्री, तर आता आपण जाऊया बाहेर काय काय. तर ह्या वर्षी आमची इकडची लास्टची होळी असणार आहे, कारण की भरपूर तुम्हाला दाखवणारच आहे बाहेर, कारण की सर्व तुटले. आता आमचं रूम लास्ट राहिलं आहे आणि ते पण जाणार आहे ह्या वर्षी. तर खूप म्हणजे <laughs> वेगळा फील होत आहे. तर ह्या वर्षी भरपूर एन्जॉय करणार आहेत आणि असे 2-3 आपण बघणारच आहोत होळी, कारण की वेगवेगळ्या प्रकारच्या होळ्या इकडे पेटतात. तर चला जाऊया बाहेर आणि बघूया. तर आता हे मी ताट रेडी केलं आहे बाहेर नेण्यासाठी आणि हे नैवेद्य पुरणपोळ्या केल्या आहेत. हे सर्व स्वयंपाक रेडी झाला आहे आणि आता आपण चाललो आहे बाहेर. आता मी जस्ट बाहेर आले, हे बघा आपली होळी आणि त्या साईडला एक होळी आहे आणि ह्या साईडला पेटली सुद्धा होळी. ही आपली होळी. सोनल ताई, ए हाय करा. बघा मी कुणाकडे दिलाय. मी पण.
चला बाजू. Delivery, extra 5% unlimited cashback, Blockbuster Entertainment, Amazon Prime. Such made too much.
Total Repair 5 by L'Oreal Paris. Advanced Keratin Excess के साथ जो गहराई तक जाकर डैमेज के 5 साइन्स को जाकर डैमेज के 5 साइन्स।
अरे इथला
अरे अरे दादा माझे तुझे हिशोब नाही तुझ्या बहिणीशी अरे कमी नाही रे एकराची, माझे सासऱ्याची जमीन. माझे सासऱ्याची जमीन आहे रे एकराची. आला होता घरा माझे तू गेला माझ्याशी भांडून शीना. आला होता घरा माझे तू गेला माझ्याशी भांडून. तलमल तलमल जीव करी माझा भाऊ बीजेचे दिवशी, तलमल करी माझा भाऊ बीजेचे दिवशी. अरे अरे दादा माझे तुझे हिशाब नाही.
सीएनजीच का? सीएनजी मध्येच प्रगती आहे.
Welcome to extra winning. और तुम्हारी डर लगता है। 1 रुपए से शुरू इंडिया का अपना गेम लूडो, सिर्फ जुपी पर।
इस खेल में आदत लगना या आर्थिक जोखिम संभव है। जिम्मेदारी से खेलें।
कोण पण ओळखायला यायला झालंय.
राव्या.
शी अरे पोराला खरंच नालायक आहे एक नंबरची. काय व्हिडिओ?
हे चष्मा पडला त्याला.
हॅपी होळी. इमानदारी होळी काय खायची?
त्याच्याकडेच कलर घे. भीमराज की बेटी हो.
शाही कोरा कागद, आम्ही कोणाला भीत नाही.
कच्चा दूध पित नाही, डोंगर का डोंगर का पाणी.
कच्चा लिंबू पित नाही.
हॅपी होळी.
जरा दिसतच नाही कोण दिसणारच नाही अंधारात.
अरे याच्या पोरला पण लाव.
ही शीतलच आहे ना?
नाही.
कोण आहे? काय नाही, चष्मा काय केलंय का तुझं?
आरती आहे ती.
मी दिसते. ए, हॅपी होळी. दिसतंय का?
जरा दिसत नाही दोघं.
ए, 2 मिनिटं थांबा, मी तोंड धुवून आले. हॅपी होळी. आवाज ऐका. हॅपी होळी. नको लावतो कलर.
माझ्याकडे दुसरं आहे.
नको. हॅपी होळी.
चले चल चल, पुढे चला, पुढे चला पटपट.
सगळ्यांच्या तोंड बघा. काळे, निळे, पिवळे, ह्यांनी माझं तोंड काळं केलंय. नालायक लोक. तुम्हीच तिघी, तुम्हीच. स्वाती, तोंड दाखव. हाय, कशी आहेस?
जायला
होळी आहे.
असं नाही हा.
दोनच बोटं लावायच्या, दोन बोट.
ते पोरात होळी पूस ना, त्यात काय होतंय?
हॅपी होळी.
काय नाही होत. अरे समजा कसं लोकांना
थोडासा लाव रे.
लावतोय.
हॅपी होळी.
शी बाबा, काय रे?
चांगली दिसते निकी.
काय चांगली?
थोडासा वेगळा लावतो म्हणजे चांगलं वाटेल.
ए, नको नको, प्लीज, असं नको करू बाबा. हा त्याने ब्लू काढला, आता कोणता तरी भलता कलर. हे नको यार.
इथे रे, इथे गात तिला परत तू समजत नाही, असं नसतं रे. आमच्या गणित वेगळे.
ए निकी, मस्त कलर वाटतोय, कॉम्बिनेशन छान केलं.
Orange, orange.
Holi. आजा, तू भी आजा. हॅपी होली.
वो ये निकाल रही यूट्यूबर है ना वो.
इधर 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 लगेगा तो लगेगा.
आना साक्षी, आजा.
कलर कुठे आहे? कलर कुठे? हॅपी होली दादा, हॅपी होली.
उधर ले, क्या है रे?
अरे.
तेरी मुस्काली.
निकी लाव.
खेलेगी ना?
निकी, लाव लवकर. हॅपी होली. फटाफट फटाफट.
और मेरा हस्बैंड और मेरी बहन की लड़की.
ओ दादा थांबा, दादा थांबा, दादा असं नाही करायचं, थोडा तरी लावायचं. पकडो.
पकड़ो.
दादा.
हैप्पी होली.
हॅपी होली.
इतना क्लियरिटी है.
थोडासा थोडासा. हॅपी होली, होली, हॅपी.
इसके टी शर्ट पे
निकी, मी तुला लावलंच नाही.
नको यार.
Happy Holi. Late late.
देख देखा.
चष्मा काढ. Happy Holi, happy Holi, happy Holi. कुठे गेली ती? हा, हॅपी होली. हॅपी होली, लावू तरी द्या. हॅपी होली. तुला लावायचं आहे थोडस मम्मीला.
Happy Holi, happy Holi.
ही माझी जाऊबाई, माझी
हा माहिती आहे. थोडा थोडा. Happy Holi, happy Holi. सगळ्यांना लाईन नाही, थोडासा थोडासा बस. इकडे या. हॅपी होली. तर आता आपण आलो दत्त साईच्या होळीला आणि खूपच छान सजवली. बोलली ना तुम्हाला, इकडे वेगवेगळ्या प्रकारे होळी सजवली जाते. हे बघा, एकच फांदीवरती होळी आहे. खूपच भारी वाटतंय. विकी, कसा आहेस तू? हा, तुला पण हॅपी होळी. हॅपी होळी तुम्हाला. तुम्हाला पण हॅपी होळी. ही माधवनगरची होळी आहे आणि खूपच भारी सजवली आहे बघा. हो. Happy Holi, happy Holi Sangeeta, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. कुठे गेली पूजा?
पूजा काय माहिती कुठे गेली.
आता आता तुम्ही आता जेवायला बसा. Happy Holi, happy Holi. काय करत आहे? काय जोर दे. पाणी संपलं. बाब्या, हॅपी होळी. तर काय, आत्ताच होळी खेळून आली आहे बाहेरून. खूप मजा आली, भरपूर होळी बघितले आणि खूपच भारी भारी. ब्लॉग बघायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग सोबत. म्हणजे ह्याचा पार्ट 2 येणार आहे, तो बघायला अजिबात विसरू नका. तर हा आज ब्लॉग एंड करूया आणि उद्या नवीन ब्लॉग स्टार्ट करूया. तोपर्यंत बाय.